गुढीपाडवा येते आणि गुढीपाडवा म्हणजेच मराठी नवीन वर्षाची सुरुवात आणि ह्याच निमित्ताने काहीतरी गोडधोड व्हायलाच हवंय. तर पाडव्याच्या निमित्ताने आज आपण बनवणार आहोत एक लिटर दुधापासून मलाईदार शेवयांची खीर, त्यासोबतच गव्हाच्या पिठाची टम्म फुगलेली गोड पुरी. एक लिटर दुधापासून खीर बनवण्याचं योग्य प्रमाण पाहूया आणि त्यासोबतच पुरीसुद्धा. म्हणजेच आज आपण गुढीपाडवा विशेष खीर आणि पुरी बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर खीर बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे म्हशीचं दूध घेतलेलं आहे एक लिटर. तुम्हाला घट्टवालं दूधच घ्यायचं आहे, म्हणजे खीर चांगली घट्ट तयार होते. तर आता हे दूध एका पॅनमध्ये मी घातलंय, ते गरम करायला ठेवून देऊया. खिरीमध्ये शक्यतो साधं दूध घालायचं नाही, त्यामुळे चांगली एक उकळी काढून या दुधाला घ्यायची, गरम दूध करायचंय. सुक्या मेव्यामध्ये मी घेतलंय इथे मगज म्हणजेच कलिंगडच्या बिया एक चमचा आणि काजू, बदाम, किशमिश ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी प्रत्येकी असे नऊ दहा असे काजू बदाम घेतलेले आहेत, किशमिशसुद्धा, आणि वेलची घेतलेली आहे. आपल्याला एक चमचा वेलची पूड लागणार आहे, त्यानुसार मी इथे वेलची घेतलेली आहे. तर ही वेलची मी आधी गरम करून मग तिला कुटून घेणार आहे. मगज म्हणजेच कलिंगडच्या बिया ऑप्शनल आहेत, पण त्या खिरीमध्ये खूप छान लागतात म्हणून मी ते घेतलेले आहेत. तुम्ही स्किप करू शकता, तुमच्या आवडीचा कोणताही सुकामेवा तुम्ही इथे घेऊ शकता. आता इथे मी घेतलेली आहे खिरीसाठी शेवई. ही शेव ऑलरेडी भाजलेली असते, तरीसुद्धा आपण तुपावर तिला परतून घेणार आहोत, म्हणजे खीर अजून छान होते. तर पूर्ण मी इथे शंभर ग्रॅम ही शेवई घेतलेली आहे, म्हणजेच पूर्ण एक कप भरून ही शेवई घेतली. अशी बारीक शेवई घ्यायची ह्या खिरीसाठी, जाडवाली सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण इथे बारीक शेवई मी घेणार आहे. दूध सुद्धा गरम झालेलं आहे. दूध गॅसवरून मी बाजूला केलंय. आता शेवई तुपावर परतून घेऊया. तर इथे मी एक चमचा भरून साजूक तूप एका कढईमध्ये घातलेलं आहे. त्यात मी हे काही ड्रायफ्रूट्स घेतलेत, त्यात काजू आणि बदाम आहेत. हे मी वरून नंतर खीर तयार झाल्यानंतर घालणार आहे. बारीक गॅस ठेवून काजू बदाम सोनेरी रंगावर फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, रंग बदललेला आहे, हे मी काढून घेते. त्यानंतर त्याच तुपात आपण घालूया एक कप जी आपण शेवई घेतली ती. बारीक गॅसवर ही शेवई तांबूस रंगाची होईपर्यंत छान परतून घ्यायची. शेव परतत असताना बारीक गॅसवर संयम ठेवून ही परतायची. जर कुठेही ती करपली तर खीर तयार झाल्यानंतर खिरीमध्ये याची कडू चव येईल, त्यामुळे आपल्याला अशी मस्त तांबूस रंगावर ही बारीक गॅसवर परतून घ्यायची. शेवईचा हलका रंग बदलायला लागला की मग आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले जसे काजू बदाम ते मी बारीक चिरून घेतलेत ते घालायचे आणि मग ते सुद्धा या शेवईबरोबर चांगले परतून घ्यायचे. मगज आणि किसमिस सुद्धा मी इथे घातलेला आहे. आता हा सगळा सुकामेवा शेवईबरोबरच छान फ्राय होईल. शेवई आणि सुकामेवा याचा मस्त रंग आपल्याला सोनेरी करून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही. सगळ्या पदार्थांचा रंग बदललाय आणि छान ते फ्राय झालेत. आता घालूया गरम दूध.
पूर्ण एक लिटर दूध आपण इथे घातलेलं आहे, म्हणजे तुम्हाला एक लिटर दुधासाठी शंभर ग्रॅम शेवई इथे वापरायची आहे. ग्रॅमने समजत नसेल तर एका कपाने तुम्ही मोजून घेऊ शकता. एक कप शेवई इथे वापरायची, हेच योग्य प्रमाण आहे. आता मीडियम गॅस ठेवून ह्या दुधाला चांगली उकळी काढून घ्यायची, म्हणजे ही खीर अजून तीन ते चार मिनिटसाठी उकळवून घ्यायचे आणि अधूनमधून मिक्स करत राहायचे, जेणेकरून हे खाली लागू नये. तीन मिनिटपासून खीर चांगली उकळते. आता साखर घालूया. इथे मी अर्धा कप साखर घातलेली आहे आणि एक चमचा वेलची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण एक लिटर दुधाच्या खिरीसाठी अर्धा कप साखर एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर आता पुन्हा ही खीर आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटसाठी चांगली उकळवून घ्यायची आहे मीडियम गॅसवर. खीर खूप जास्त आटवायची नाही, फक्त पाच ते सहा मिनिटसाठीच आपल्याला उकळवायची आहे बारीक गॅसवर, म्हणजे जास्त ती घट्ट होणार नाही, कारण ही खीर जशी थंड होते तशी अजून ती घट्टसुद्धा होते, त्यामुळे त्यानुसारच तुम्हाला इथे ही खीर उकळवून घ्यायची आहे. तर मस्त आपली मलाईदार अशी खीर तयार झालेली आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने तयार केली आपण. दुधामधली शेव चार मिनिटांमध्ये चांगली शिजते, तरीसुद्धा दोन ते तीन मिनिट जास्तची उकळवायची, म्हणजे मस्त दुधाला घट्टपणा येतो आणि खीरसुद्धा छान मलाईदार होते. तर आता वरून मी तळलेले काही ड्रायफ्रूट्ससुद्धा घातलेले आहेत आणि मस्त अशी घट्टसर आपली शेवयांची खीर तयार झालेली आहे. ही खीर तुम्ही नुसतीसुद्धा खाऊ शकता, तरीसुद्धा खिरीबरोबर खाण्यासाठी मी गोड पुरी तयार करणार आहे. त्यासाठी पीठ मळून घेऊया. एका बाउलमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घालायचं आहे, त्यातच घालूया चवीनुसार मीठ, दोन चमचे पिठी साखर. तुम्हाला जर जास्त पुरी गोड हवी असेल तर अजून साखरेचं प्रमाण वाढवू शकता, आणि एक छोटा चमचा वेलची पूड, याने छान फ्लेवर येतो पुरीला. जर तुम्हाला गोड पुरी आवडत नसेल तर इथे तुम्ही फक्त मीठ आणि ओवा घालू शकता. मीठ, साखर आणि वेलची पूड तिन्ही या पिठामध्ये मिक्स करून घेतलं. आता ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी पीठ मळतो तशाच पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून हे घट्ट असं पीठ मळून घ्यायचे. इथे मी पीठ थोडं घट्ट मळून घेणार आहे, खूप जास्त मऊ ठेवणार नाहीये किंवा खूप जास्त सुद्धा घट्ट ठेवणार नाहीये, मीडियम असं मळून घ्यायचं. आता हे भिजल्यानंतर आपोआपच अजून मऊ होईल, त्यामुळे त्यानुसारच थोडं घट्टसर हे पीठ मळून घ्या. तर इथे वरून मी थोडंसं तूपसुद्धा लावते, तर तुम्ही तेलाचा वापरसुद्धा करू शकता. थोडं तूप लावून एक मिनिटसाठी मी मळून घेते, म्हणजे सगळं तूप आतपर्यंत या पिठाला लागेल. आता अर्धा तासासाठी हे पीठ मी झाकून भिजायला ठेवून देणार आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास ठेवा, जास्तसुद्धा ठेवू शकता किंवा वेळ नसेल तर पंधरा ते वीस मिनिटसुद्धा पुरेसे आहेत. अर्धा तासानंतर पीठ चांगलं भिजलेलं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता एकदम मऊ झालेलं आहे.
हे पहा, आता अजून एक ते दोन मिनिटसाठी हे पीठ चांगलं मळून घेऊया. पुरीसाठी पीठ छान मळून तयार झालेलं आहे. आता पुरी लाटायला सुरुवात करूया. दोन पद्धतीने इथे मी पुरी लाटून दाखवणार आहे. काही नवीन पद्धत नाहीये, तुम्हाला सुद्धा ही माहीत आहे, तरी सुद्धा मी दाखवते. तर एक मोठा पिठाचा गोळा असा मी करून घेतला. हा गोळा आता पोळपाटावर ठेवून एक जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची. इथे पीठ लावायची अजिबात मला गरज पडलेली नाहीये. पाहू शकता तुम्ही, पोळपाटाला हे पीठ अजिबात चिकटत नाहीये, म्हणजे इतकं आपल्याला घट्टसर हे पीठ मळून घ्यायचे. चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडं घट्टच पीठ हवंय. जर चपातीला मळतो तसं मळलं मग मग तुम्हाला इथे पिठाचा वापर करावा लागेल. थोडी जाडसर अशी ही चपाती मी लाटून घेतलेली आहे. पातळ लाटली तर मग पुरी फुगणार नाही आणि पुरी फुगली नाही तर ती मग कडकसुद्धा तयार होऊ शकते. या चपातीची जाडी पहा, इतपत जाड ही चपाती असली पाहिजे, पातळ लाटायची नाही. वाटीच्या कडांना धार असेल अशी वाटी घ्यायची आणि या पोळीच्या वरून ठेवून हलका दाब देऊन अशा पद्धतीने पुऱ्या तयार करून घ्यायच्या. वाटीने पुरी कापून घेतल्यामुळे सगळ्या पुऱ्या समान आकारात तयार होतात, लहान मोठी तयार होत नाही. तर तुम्हाला हवं तसं तुम्ही ही पुरी तयार करू शकता, अशा पद्धतीने सुद्धा करू शकता किंवा एक एक छोटे छोटे गोळे तयार करून त्याच्यासुद्धा तुम्ही पुऱ्या तयार करू शकता. तर हे पहा, अशा तीन पुऱ्या तयार झालेल्या आहेत. वाटीने पुरी तयार करायची नसेल, मोठ्या आकारात पुरी हवी असेल तर तुम्ही ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं सुद्धा पुरी तयार करू शकता. एक छोटासा गोळा घ्यायचा, फक्त पिठाचा गोळा थोडासा मोठा घ्यायचा, कारण ही पुरी आपल्याला जाडसर सुद्धा लाटायची आहे आणि जर तुम्हाला मोठी सुद्धा हवी असेल तर थोडा पिठाचा गोळा तुम्हाला मोठा घ्यावा लागेल. तर हे पहा, सगळ्या बाजूने ही पुरी सारखी लाटली गेली पाहिजे, कुठे पातळ कुठे जाड अशी नसावी आणि पातळ तर अजिबात लाटायची नाही, नाहीतर ती फुगणार नाही. हे पहा, मस्त झालेले आहे. तरी मी इथे छोटीच बनवलेली आहे, तुम्हाला ह्यापेक्षा मोठ्या आकारात हवी असेल तर तुम्ही बनवू शकता. तेल इथे मी आता मीडियम गरम करून घेतलेलं आहे. यात आपण पुरी तळून घेऊया. मस्त अशी टम्म फुलते सुद्धा ही पुरी, दोन्ही बाजूने चांगली सोनेरी रंग होईपर्यंत तळून घ्यायची. गॅस मीडियम ठेवायची, मोठी ठेवली तर पुरी आतून शिजणार नाही, बारीक ठेवलीत तर पुरी जास्त तेलकट होईल. तर ही एक पुरी तयार झालेली आहे. आता दोन टाकते मी. तेलाचं प्रमाण कमी असल्यामुळे व कढई थोडीशी कमी जागा असल्यामुळे ह्या दोन पुऱ्या जास्त होत आहेत, किंवा मी तेल अजून जास्त घेतलं असतं तर आरामात मी दोन पुऱ्या एका वेळेला तळू शकली असती. पण इथे मी आता पुढे एक एकच पुरी तळून घेणार आहे, कारण पुरी तळायला फुलायला सुद्धा जागा असली पाहिजे. तर हे पहा, दोन्ही बाजूने छान सोनेरी झालेले आहे. आता ह्या पुऱ्या सुद्धा काढून घेऊया. एक्स्ट्राचं तेल असेल ते झाऱ्याने चांगलं निथळवून घ्यायचं आणि मग टिश्यू पेपरवर ह्या पुऱ्या काढून ठेवायच्या, म्हणजे तेल असेल ते निघून जाईल. तर अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या मी इथे तयार करून घेणार आहे. सगळ्या पुऱ्या मस्त फुललेल्या आहेत आणि सगळ्या पुऱ्या इथे तयारसुद्धा झालेल्या आहेत. हे पहा, एक लिटर दुधापासून तयार केलेली शेवयांची खीर आणि त्यासोबत गोड पुरी या दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा आणि गुढीपाडव्याला नक्कीच बनवा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने घरगुती रेसिपी आपण तयार केलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे माझ्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला वेळोवेळी पाहायला मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.